बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्यातील आदित्य ठाकरे यांच्या सभेसंदर्भात. मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करा अशी मागणी करत स्वयंसेवकांनी आदित्य ठाकरे यांना घेराव घालत लेखी निवेदन दिलं आहे. शेतकरी मेळाव्यानिमित्त येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आलेले युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे विंचूर चौफुली येथे जोरदार स्वागत करण्यात आले. या दरम्यान मराठा समाजाच्या स्वयंसेवकांनी विंचूर चौफुली येथे आदित्य ठाकरे यांना घेराव घालत मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करा अशी मागणी केली. तसेच छावा संघटनेच्या वतीनं लेखी निवेदन देखील देण्यात आले. याप्रसंगी छावा संघटनेचे पदाधिकारी तथा मराठा समाजाचे स्वयंसेवक उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
प्रत्येक पक्षाला म्हणताय की तुमची भूमिका अ, सादर करा मराठा आरक्षणाबाबतीत. आपल्या पक्षाची काय भूमिका आहे आणि
मला वाटतं आत्ता पण मला भेटले, काल देखील मला भेटले. बघा, काही काही पक्ष त्यांना थांबवतात, आम्ही सगळे निवेदनं घेत आहोत. एक महत्वाचं आहे, ते त्यांच्या न्यायहक्कांसाठी लढत आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे मी हे समजू शकतो, कारण तीनदा या भाजपाने त्यांना फसवलेलं आहे. मूळ गोष्ट हीच राहते त्याच्यात, त्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हेच सांगितलंय, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, नुसतं राजकीय नेत्यांना नाही तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन बसा. कारण काही लोकांनी सांगितलं होतं, जसं फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं दोन महिन्यात तुम्हाला आरक्षण देतो, मग घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली होती, ते काही अजून झालेलं नाही. आणि मग मुख्य गोष्ट परत हीच राहते की सगळ्या सामाजिक नेत्यांना घेऊन बसा. महाराष्ट्रात सामाजिक तेढ निर्माण न करता कसं आपण हे करू शकतो आणि त्यांना न्याय हक्क देऊ शकतो हे त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. दुसरा पर्याय आहे लोकसभेत आणण्याचा. जसं तुम्ही वक्फबद्दल आणलं किंवा जसं तुम्ही दिल्लीचं चीफ सेक्रेटरी बदलायचे होते म्हणून लगेच एक ऑर्डिनन्स आणलं, तसं आणा ना, आम्ही सगळे एकमताने त्याला पाठिंबा देऊ.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. Master Nitin tailor यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.